साखे विधानसभा मतदारसंघाच्या क्षेत्रातील मतदारांचे जाहीर आभार आमदार सौ मंजुळाताई गावित यांच्या वतीने शिरसेत तालुका प्रमुख पंकज मराठे यांनी मानले आहे आमदार सौ मंजुळाताई गावित यांना निवडून आणल्याने लाडक्या बहिणी आणि लाडके भाऊ यांचे मोलाचे योगदान तसेच मतदार बंधू भगिनींनी या निवडणुकीत एकीचे बळ काय असते हे प्रस्थापितांना दाखवून दिले आहे प्रस्थापितांच्या विरोधात सर्वसामान्य मतदार अशी ही निवडणूक असल्याने सर्वसामान्य मतदारांनी सौ मंजुळाताई गावित यांच्या पाठीशी उभे राहून रायना फरक परत या संपूर्ण पिंजून काढले होते त्यामुळे गावोगावी मतदारांच्या भेटीगाठी घेऊन मंजुळाताई गावित यांना निवडून आणण्यासाठी तळागाळातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी प्रयत्न केले त्यांचे आणि सर्व मतदारांचे आभार जिल्हा प्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित यांच्या वतीनेच तालुका प्रमुख पंकज मराठे यांनी मानले आहे जय महाराष्ट्र सर्वात प्रथम साखळी तालुक्याच्या मायबाप जनतेचा शिवसेनेच्या वतीने मी पहिले आभार मानतो कारण सर्वसाधारण जनतेच्या आशीर्वादाशिवाय आपल्या तालुक्याच्या कर्तव्यदक्ष आमदार सोमंजुळाताई गावित यांचा विजय होऊच शकत नव्हता कारण ही लढाई ही सर्वसाधारण जनतेविरुद्ध प्रस्थापितांच्या विरोधात होती आणि ह्या प्रस्थापितांना आपली जागा दाखवायचं जा काम हे सर्वसाधारण जनतेने केलं म्हणून अशा जनतेचं कौतुक करू तेवढं कमीच आहे आभार मानू तोही सुद्धा कमीच आहे म्हणून शिवसेनेच्या वतीने आमदार मंजुळ वतीने डॉक्टर जिल्हा प्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित साहेबांच्या वतीने मी पंकज मराठे शिवसेना तालुका प्रमुख मी आभार मानतो ह्या विजयामध्ये खऱ्या अर्थाने साखरी शहरापासनं मग आमचे भाऊ सोनवण्या असो गणेश पैलवान असो बाळा शिंदे असो त्याचबरोबर अमोल माझे सहकारी अमोल सोनवणे असो राहुल भोसले असो अजय सोनवणे असो त्याचबरोबर पिंपळनेरमधनं ऐराव सर असो हिम्मत हिंमत बंडू साबळे असो कैलास ठाकरे असो शिवलाल ठाकरे असो अशोक मुजगे असे भरपूर नावं आहे की ज्यांचे नावं घेतले नाही म्हणजे ते राहिले असं नाही ते असे भरपूर नावं आहे की ज्यांच्या खूप प्रयत्नाने खूप प्रयत्नाने जितेंद्र खैरनार असो राजदर देसले या सगळ्यांनी विशाल देसले गोकुळदादा परदेशी काटवान परिसरामध्ये पूर्ण ॲ ॲडव्होकेट आपले एखंडे नाना असो यांनी सगळ्यांनी खूप प्रयत्न केले आणि खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी आणि आर पी आय या सर्व पक्षाच्या पदाधिकाऱ्याने फार मनापासून काम केलं जे पदाधिकारी ज्या पक्षाचे नव्हते आमच्याबरोबर ठीक आहे येणाऱ्या जिल्हा परिषदला जे नव्हते आम्ही त्यांना ते दाखवून देऊ तो विषय वेगळा आहे पण निश्चित मी या सगळ्या पक्षांच्या पदाधिकाऱ्यांचा मनापासून आभार मानतो पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचा आभार मानतो ताईंला विजय म्हणजे हा सर्वसाधारण जनतेचा विजय ह्या जनतेचा या, या सर्वांच्या वतीने सर्व पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने आमच्या कमलाकर भाऊ आर पी आयचे त्यांनी सुद्धा खूप चांगलं काम केलं या सगळ्यांच्या वतीने मी आभार मानतो आणि असंच आशीर्वाद ताईंच्या पाठीशी राहू द्या त्याचबरोबर साखरी शहराच्या आणि परिसरातल्या सर्व मुस्लिम बांधवांनी सुद्धा त्यांच्या पाठीशी फार भक्कमरीत्या उभे राहिले जात पात धर्म कोणीच पाळला नाही ताई एकताई ताई एकताई असा एक त्यांनी निर्धार करून प्रत्येकाने मतदान केलं म्हणून असं सर्व मायबाप जनतेचा मी लोटांगण श्रेष्ठांग नमस्कार करून मी आभार मानतो आणि सर्वांचं पुनश्च असंच पाठीशी तुम्ही उभे राहा हीच विनंती करतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र सांगू तालुका विधानसभेची निवडणूक आमदार आदरणीय श्रीमती मनोराताई गावी यांनी केलेल्या विकासात्मक कामाचा दिलेला खूप कौल आहे तसेच प्रस्थापित त्यांच्या ते विरोधात आम्ही करू ते या तालुक्यात होईल आणि वेगळ्या पक्षात राहून दुसऱ्या पक्षाचं काम करायचं आणि प्रत्येक वेळेस सामान्य कार्यकर्त्याला दाबून या तालुक्यात आपलं म्हणणं माफ पुढे करायचं आणि वेळोवेळी पक्षावरची निष्ठा बदलायची हे जनतेने सा नाकारलेलं असून आर पी आय राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाच्या एकजुटीला आणि सामान्य कार्यकर्त्यांचा हा विजय आहे आणि त्या विजयाचं शिक्कामोर्तब त्यांच्या विजयावर झालेलं आहे सुक्राम ताज्यानंतर या तालुक्यात सलग दुसऱ्यांदा विजयी होण्याचा मान हा फक्त ताई साहेबांना महिलांना पहिल्यांदा मिळाला आणि या विधानसभा क्षेत्रामध्ये साखर दुसऱ्यांदा ताईंना मान्य या जा दोन हजार चोवीस मंजुता ताई तुलसीराम गावित जे साक्री तालुक्याच्या वतीनं विजय झालेला आहे साक्री तालुकाच्या तमाम मायबाप जनताचा मी आभार मानतो ते साक्री तालुकाने जे काय आपल्याला आमदार ताईला जी लीड दिलेली आहे ते सर्व साधारण व्यक्तींनी निर्णय दिलेले आहे आणि एवढा दिग्गज नेताच्या सामोरं जाण्याची आमची ताकद नाही होती पण आमची ताईच्या आशीर्वादाने आम्ही त्यांना सामोरं जाऊन त्यांना आम्ही दिले साखरी तालुकाच्या सर्वच समाज आणि सर्व तमाम मायभार जनताला मी एक असा आश्वासन देतो की आम्हाला ताई कधी विसरणार नाही मी साखरे तालुकाच्या शिवसेनाच्या वतीनं सर्व साखरे तालुकाच्या जनताचा आभार व्यक्त करतो आणि इथंच थांबतो जयंत